आणि एकदम साध्या पद्धतीने माझं जसं जनरली लाईफ आहे ती तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. आज काय रे मुलांनो?
दसरा.
द्या मग दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा द्या.
दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हे बघा, छान अशी आपली व्हिडिओला सुरुवात झालेली, तर व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही, एकदम छान असा व्हिडिओ असणार आहे. आपली घरातली पूजा झाली आणि आता पूर्वा दीदी इकडे गाड्यांची पूजा करते. हे बघा, मस्त तिला सर्व सवय लावलेली आहे, मस्त सर्व देवपूजा वगैरे सर्व जिथल्या तिथे करते. आणि पूर्वाच्या पप्पांनी टोपी घातलेली आहे. कुठले असं देवकार्य म्हटलं का पहिले टोपी घालतात ते आवर्जून, आणि ती आपली शान आहे टोपी म्हणजे. सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपल्या ह्या तीन गाड्या आणि इकडे हारे का सहारा. आणि आता ती तिच्या पप्पांना पण ओवाळून घेते.
रेणुका माता की जय.
रेणुका माता की जय. आमच्याकडे पण रेणुका माता आहे बरं का. आपल्या पूर्वा दिदीला रेणुका पण नाव आहे.
तिचा जन्मच पहिल्या माळेचा आहे ना.
रेणुका मातेचाच प्रसाद येतो आम्हाला. आणि 9 दिवस 9 रंगाच्या साड्या घालून एकदम आनंदी वातावरणामध्ये आपण रेणुका मातेचं दर्शन घेतलं. मी रोजचे रोज शॉर्ट बनवून टाकलेलं आहे तुम्हाला घरबसल्या.
मुलींनी वडिलांना सोनं दिलं.
हो, रेणुका मातेचं दर्शन घडवलं आहे मी तुम्हाला माझ्या परीने जसं शक्य होईल तसं. आणि आपल्याला रेणुका मातेचाच आशीर्वाद आहे सर्वांना. हे बघा, आता तिच्या पप्पांना वाळून घेतलं आणि सोनंही दिलं तिने.
कधी काही गाड्या चालू करून इंडिकेटर चालू ठेवायचो, आता पेट्रोल महाग झाले त्याच्यामुळे गाड्या बंद झाल्या.
हो, नाही करा ना चालू केलं तरी आता प्रतीक दादा नाही इथे अवेलेबल, कारण तो इकडे देवीची तळी भरायला गेलेला आहे.
पायावर पाणी तर पेट्रोलचे दर जास्त.
त्याला घरोघरी बोलवत आहे. पुरुष पप्पांनाही बोलवलं होतं, पण मग आपल्याला गाड्या ओळायच्या होत्या ना, मग गाड्या ओळताना कोणीतरी माणूस सोबत पाहिजे, नाहीतर मग पूर्वा दिदी मी बरंचसं आम्ही अगोदर करून ठेवतो तरी, कारण पुरुष पप्पा आता आलेले आहे. पूजा पण मांडणी करून ठेवली होती.
एवढ्या दिवस साथ दिली, आता इथून पुढे पण साथ द्या. कुठे पंचर बिंचर होऊ नका, बंद पडू नका आणि मस्त आम्हाला घेऊन फिरा.
हो
या गाडीने नवरात्रात 7-8 वेळा आम्हाला घेऊन गेली यात्रेत.
हो हो, यात्रेमध्ये चक्रपूजा सर्व जिथल्या तिथे झालं. अगदी मनोभावे आपण देवीची सेवा आपल्या परीने केली,
हो, त्याच्या आधी ती गाडी पण खूप सुंदर, तिने काही त्रास दिला नाही.
काहीच त्रास नाही दिला.
आणि ही पूर्वाला 9वी 10वी 2 वर्ष क्लासला जाणे खूप चांगला आधार दिलाय.
ये नाही.
पाचवी सहावी पासून सुरू.
हा, 6वीपासून सोबत आहे.
हो, ही छोटी गाडी ना मुलांसाठीच घेतलेली, ही बाईक आहे ती, मग असं थोडंसं लोकल जाण्यासाठी, कारण पुराचे पप्पा प्रत्येक वेळेला घरी असताच नसताच ना, त्याच्यामुळे मग त्या हिशोबाने घेतलेली आहे. पण मग ती म्हणजे खूप साथ दिली त्या गाडीने पण आम्हाला. आणि त्या दोन गाड्या तर आहेतच.
अंबाबाईची हाक ऐकली देवा.
तर आता ती तिन्ही पण गाड्यांच्या ओवाळून घेईल, छान पूजा करून घेईल, तोपर्यंत प्रतीक दादा पण येईल. तर चला व्हिडिओ बघत राहा तुम्ही, खूप छान व्हिडिओ असणार आहे. हे बघा, मुलं आता तळी भरायला गेले होते. काय प्रसाद भेटला रे? पुरी भेटली ना, इथंच खायचं काम चाललेलं आहे. पुरी, कडकणी आणि प्रसाद.
दादाजी
पूर्व दिदी इकडे हे बघा पूजा करते, मस्त स्वस्तिक काढते प्रत्येक गाडीवर आणि अशी पूजा चालली आहे. दादू पण आलाय आता त्या मुलांबरोबर, तळी भरायला गेला होता. हे बघा त्याची तयारी बघा किती सुंदर आहे, कडक कपडे घातलेले एकदम व्हाईट.
टोपी बिपी एकदम मराठमोळा लुक.
छान आहे.
दसरा खूप मोठा सण.
हे आदरणीय पाहुणे येवला तालुक्यातील कुसमाडी गावचे.
हा, हे बघा.
कोणतं गाव रे? डुकळे, जळगाव,
प्रतीकचा मित्र आहे तो, आपल्या शेजारीच राहता.
जळगाव निंबायती ना? बरं. आदे आदे आदिव काय?
राहू द्यावं नका हो, तुम्ही काय चेष्टा करता त्याची.
अगं मला तो माझा प्राणप्रिय मित्र आहे.
<laughs> हे बघा असा, हो, असं हसत खेळत वातावरणामध्ये आपल्या आता गाड्या वळायचं काम चाललेलं आहे.
त्याचा आणि माझं बालपण सारखंच आहे ना.
आणि मुलांना ठिकठिकाणी बोलवत आहे मुलांना तळी भरायला, तर ते जाऊन येतं आणि परत आपल्याला जॉईन होत आहे.
थोडी पोर द्या त्याला.
जास्त गोरा दिसते बरं का.
पावडर लावली. हे पावडर मला सूट नाही.
येतो बरं.
फोटो ए आता थोडे फोटो काढा आता.
या गाडीचा मालक तू आहे ना सध्या?
प्रतीक दादाला पण ओळखत आहे. तो लहान आहे अजून, त्याला नाही,
इकडचे गाडी
घुस अजून कॅमेऱ्यामध्ये घुस.
त्याला सध्या नाही. दादूला पण ओळखून घेते ती आता. हा हा बघा, स्मार्ट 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 बॉय एकदम एकदम तो इतका चमकतो ना अंधारामध्ये.
कॉमेडी बरं आहे तो एकदम, त्याला राग येत नाही काही नाही.
तुम्ही पण आणि तो पण एकच.
देवाने देवाने दोनच रंग दिले. घे रे, चला या रे पूर्वा
ये चल, या सर्वांना. ए रे भैया उभा.
पूर्वा तुमची या रे.
सरकार आहे मम्मी.
ये ना भैया, पुढे ये ना. पूर्व दिदी ओळेल ना.
एवढं काय असतं तुम्ही? तुम्हाला काय
लाजता निसते लाजता. अरे तुम्ही मुली तरी बरे रे.
हा ना तुम्हाला
असे सोनं दिलं बघ तुला पाय पूर्वा दिदीने. अरे हा
सोन्याचे बावले पडले बाकी. हा ना, काल तर 10 रुपयाला होतं सोनं.
कर लाटक. हा कॉमेडीच आहे बरोबर का आदर.
काका सोना मेरा कालू.
आता पाहिलं का, आपलंच आपल्याला देतोय. आता काय किती शॉर्टकट मारतो पाहिला ना.
किती संस्कार आहे पाहिलं का?
आणि शॉर्टकट किती पाहा ना. पूर्वा दिदी बघा सर्वच मुलांना वळून घेते.
सोनं 22 कॅरेटच्या पण कामाचं नाही, पूर्ण फाटलं तुटलं एकदम.
प्रतीकचे फ्रेंड आहे बरं का सर्वच. आणि असा छान छान आपला दसरा साजरा होतोय.
मित्रांची मजा घ्यायची. माझ्या पाया पड माझ्या. वाईट परिस्थिती आता सध्या.
इकडे भावाची गाडी उभी आहे, त्यांनी लाईट चालूच ठेवलेली आहे बरं का.
आपल्याला व्हिडिओ चांगला आहे.
आणि
भैया चटका लागेल थोडा मागोय.
आपल्या गाड्या हे असं चाललेलं आहे.
याला देऊ दे रे चटका. भैया तर लईच लाजतो बाकी.
आपल्या गाड्या वळून झाल्या आणि फोटो पण काढले असे छान छान. आणि हे बघा एवढी आपली गँग आहे सर्वी. तर चला आता जाऊया आतमध्ये.
आपले माणसं सोन्यासारखे असतात, आपले माणसं जपा.
सोन्यास जपा, <laughs>
मग ते कशा कलरचे असो, कशाही स्वभावाचे असो, आपले माणसं जपा.
ते महत्वाचं.
चला पोरांनो, आता कडक नाही खायला चला.
चला
चलो कम ऑन.
आपल्या आता गाड्या वळून झाल्या. आणि हे बघा असे मस्त मोठे मोठे हार बनवले पूर्वा दिदीने. पुरुष पप्पांनी फुलं आणून दिलेली होती दुकानावर जायच्या अगोदर. आणि पूर्वा दिदीने हे किती सुंदर असे फुलं ओवून आणि मस्त प्रतीक दादा दोघांनी मिळून हार बनवले आणि सर्व सजावट पण केली. आणि इकडे रांगोळी पण काढलेली तिने फुलाचीच, खूप छान रांगोळी काढलेली.
प्रत्येकाने त्याचे मित्र याच्यासाठी जमा झाले बरं का हो. व्हिडिओ सांगा तरी बरं जाणार ही गँग.
कशासाठी परत का?
हा
आपल्याकडे काही इथे ह्या घरी तळी भरली नाही जात, कारण आपलं नाशिकलाच आहे सर्व देव वगैरे, आजी बाबा, त्याच्यामध्ये तिकडे तळी भरतात. पण त्यांना इतका आशीर्वाद मिळतो ना, आता घरोघर तळी भरायला जात आहे आणि देवीचा आशीर्वाद घेत आहे. ही गँग कंटिन्यू फिरते बरं का तळी भरायला कॉलनीमध्ये.
हा बाबा, तळीला 5 जण लागते ना, 1 2 3 4, त्यांच्या घरचा एक तळी भरायची, खाऊन यायची.
हां हां, एक राहतोच खाऊन यायचं. असं एकदम मजा चालली आहे आणि देवीचा आशीर्वाद पण घेत आहे. बालपणच खूप छान असतं.
लाईक कर.
आणि आपली घरातली पण पूजा झालेली आहे आणि ती उंबरठ्याची पण पूजा करून घेतलेली आहे. अगोदर घरातली पूजा केली आणि नंतर मग आपण गाडी ओवायला गेलो. आपलं इथे छोटंसं देवघर आहे, तर हे बघा मस्त अशी पूजा करून घेतलेली आपण. अगोदर देवाची पूजा केली, इथे देवाऱ्याजवळ सर्व शस्त्र वगैरे मांडले, नैवेद्य आरती बिरती सर्व झालं आणि त्यानंतर मग आपण गाड्यांची पूजा करायला गेलो. पूर्वादिदीचं अजून चालूच आहे काही काही. इकडे सर्व शस्त्र मांडलेले. शस्त्रांमध्ये आता वेगवेगळ्या प्रकारे ज्या प्रकारचा धंदा वगैरे असेल त्यानुसार शस्त्र असतात आपले. आता हेच आहे माझं मशीनची कात्री, चाकू आणि मोबाईल, असं काहीसं चावी वगैरे ठेवलेली आहे. आणि अशी आपली घरातली देवपूजा. आणि आपली पूर्वा दीदी बघा किती छान दिसते.
हो बापरे, तुमची तर लय सोनं मोठं आहे.
इकडे रे बरोबर इकडे.
एवढं
काय पान
सोनं लय मोठं आहे त्यांचं.
बरं एक खाऊन घ्या.
हो भाऊ, या ना मध्ये.
आपट्याचं पान, आपट्याचं पान. घ्या हो
लय घाण केली काय?
घ्या. पान तर लय मोठं आहे.
त्यांचा लय खेळ चालू आहे.
मी त्याला सोनं लय मोठं आहे त्यांचं.
घ्या आपट्या.
ओ भाई, आमटी केली का? घरचे संबंध आहे तुमचे.
तुला चॉकी देऊ का?
तू आम्हाला ओळखत नाही का?
सोनं घ्या, सोन्यासारखं राहा.
आम्हाला ओळखत नाही का? अशी करते एवढी चॉकी देऊ तुला?
तुमचे दोन चार पानं द्या मला.
जरा पाहिजे पाहिजे का?
बाहेर गेला, बाहेर गेला नाही बस. कोणी भेटलं ते?
मस्त अभिनंदन, छान इन्व्हेस्टमेंट केलेली
चॉकलेट तर देणार
हा,
आहे.
नाटकी.
माऊ
1 लाख.
आणि रांगोळी बघा किती छान काढली तिने सरस्वती पूजनची. आणि आपली गाड्या वळून झालेली आहे. धूप अगरबत्ती लावून अशी मनोभावे मस्त आपण दसऱ्याची पूजा केलेली आहे. आणि पूर्वा दिदीला पण खूप छान देवपूजेची सवय लागलेली आहे, तर सर्व जिथल्या तिथे करते ती पण. आणि इकडे सर्व शस्त्र ठेवलेले आहे आपण, जे जे आपले शस्त्र आहे ते. अशी एकदम निवांत पूजा करून घेतली. त्यानंतर गाड्या ओवाळल्या आणि असे मस्त आपला दसरा साजरा झाला.
तिकडे जय आलेला आहे.
आणि इकडे जय आलेला आहे. काय घेऊन आले?
घ्या पेढा.
बापरे, पेढे आणलेले. जय पेढे घेऊन आलेला आहे. त्यांच्या पण गाड्या ओवाळायच्या होत्या, तर पूर्वा दिदी गेलेली होती आणि गाड्या ओवाळून आलेली. माझ्या भावाचा टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा बिझनेस आहे ना, मग भरपूर गाड्या आहे. सोनं पण देतोय.
हॅपी दसरा. तुम्हाला पण हॅपी दसरा.
दसऱ्याच्या शुभेच्छा पण द्यायला आलेला आहे तो. हॅपी दसरा, दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा तुला पण.
धन्यवाद.
घे, तू पण घे.
आपलं पण दे ग बाबड्या.
हॅपी दसरा.
हॅपी दसरा.
धन्यवाद.
थांब दर बाबड्या, थांब माझ्याकडून घे.
सोनं घे, सोन्यासारखं राहा.
सोनं घे, सोन्यासारखं राहा.
जय आज 12 वाजता चप्पल घालणार आहे रात्री.
हां, त्यांनी 9 दिवस चप्पल, नवरात्र होती ना, तर चप्पल सोडलेली होती आणि आज 12 वाजेनंतर तो चप्पल घालेल. काही सास आहे मस्त एकदम.
पोर आहे त्या हाराबरोबर खेळताय, पाच दाराचा आहे तो.
हां, सर्वीकडचे हार लावले गेलेले आहे, फक्त मागच्या दरवाजाचा लावायचा राहिलेला आहे, पण तरी पण तो लावणं होत नाही.
हो, आदेश भैयाला हॅपी दसरा.
आणि हे बघा, जय सोनं देतोय आणि सर्वांचं आशीर्वादही घेतोय.
थांब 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 थांब. हा, सोना घे आणि सोन्यासारखा राहा.
आणि या पोरा यांची मस्ती काही जात नाहीये.
तिला बी सोनं घ्या, सोन्यासारखं राहा.
अरे लय वैताग आणला तुम्ही.
तेवढा हार लावून द्या तुम्ही अर्जंटमध्ये.
हो, लावतो लावतो.
सोनं घ्या सोनं.
आदित्य तुला पटकी खाशील बा?
हो, थांब थांब, धर रे, ए आदित्य, धर ना बाबा, धर.
काय रांगोळीवरून जातोय सारखा? हा?
सोनं घे आणि सोन्यासारखा राहा, मस्त गोरा गोरा दिस जरा.
धन्यवाद. तुम्ही बाई एवढी पोर पडेल.
कोणी दिलं काय माहिती कोणी लावलं.
आणि बघा मुलांचं मस्त दसरा सेलिब्रेशन चालू आहे, गप्पा गोष्टी.
ये सुरो बिरो घेऊन आल्याकडे दे, इकडे दे.
आणि इकडे रांगोळी काढलेली पूर्वा दिदीनी आणि मुलं मुद्दाम तिथून जाता, म्हणजे मग पूर्वा दिदी चिडते तर त्यांना मजा येते.
तिच्या तेवढा हात घालतो तसं पुढे काढून तेवढा. ते कॉमेडी.
ही कॉमेडी किंग आहे बरं का.
आता तिकडे जातो का? एवढं गेले ना.
पूजा झाली आपली आणि आईकडून आपल्याला प्रसाद पण आलेला देवीचा. त्यांच्याकडे कडकणे आणि असा पुऱ्यांचा प्रसाद असतो आणि आपली चक्रपूजा असते, पूर्णाचा आणि सारणाचा असा असतो. मग आपल्याकडे पण पुऱ्या असतात, आपण त्याही दिवशी पुऱ्या केलेल्या होत्या आणि पुरणही केलेलं होतं. असा आपला नैवेद्य असतो. जसं जसं म्हणजे देवघर आणि कुळानुसार वेगवेगळी परंपरा असते. त्यांच्याकडे चक्रपूजा नसते, आपल्याकडे असते. आपल्याकडे 7व्या माईला असते, बहिणीकडे 8व्या माईला असते. त्यानुसार मग मी दोन्हीही चक्रपूजेचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले, ते बघा, खूप छान व्हिडिओ आहे आणि त्यातून तुम्हाला देवीचा आशीर्वादही मिळेल आणि वेगवेगळ्या परंपराही माहीत होता. आपल्याकडे सप्तमीची चक्रपूजा होती, तो व्हिडिओ बनवलेला आहे आपण, तर नक्की बघा. आणि आता व्हिडिओचा इथेच एंड करते मी. छोटासा एकदम मस्त आपला दसऱ्याचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. मी मनापासून आणि एकदम साध्या पद्धतीने माझं जसं जनरली लाईफ आहे ती तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तुम्ही बघत जा, लाईक करा, म्हणजे मला मोटिवेशन मिळतं. तर चला आता व्हिडिओचं इथेच एंड करू. Bye bye आणि तुम्हाला परत एकदा दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा.